लाडकी बहीण योजना सुरू राहणार, पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पडेल असा दावा विरोधकांकडून वारंवार करण्यात आला. त्यामुळं सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणीबाबत महायुतीचे सरकार काय निर्णय घेईल याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. दरम्यान महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर आज राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. एवढंच नव्हे तर लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ असंही त्यांनी म्हटलंय. सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर फडणवीस यांनी लगेच मंत्रिमंडळाची बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. लाडक्या बहिणींबाबत प्रश्न विचारले असता फडणवीस म्हणाले की आमच्या सरकारनं जनतेला दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली जातील, मात्र त्यासाठी जी व्यवस्था करावी लागते ती आधी करू. निकषाच्या बाहेर कोणी असेल किंवा अशा तक्रारी आल्या तर पुनर्विचार केला जाईल.